नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Govind Agro Farm. तर मित्रांनो, आज तुम्हाला मी काजू शेतकरी आहेत किंवा जे बागायतदार आहेत त्यांच्यावर येणारे संकट व त्यांना येणाऱ्या अडचणी काजूच्या सीझनमध्ये काय होतात याच्यावर तुम्हाला थोडक्यात तुम्हाला मी सांगणार आहे व तुम्हाला दाखवणारसुद्धा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा. व्हिडिओ थोडी मोठी होईल पण मित्रांनो नक्की बघा. यातून काही लोकांना जे बोलतो आहे ते चांगलंसुद्धा वाटेल, तर काही लोकांना मित्रांनो काही मी बोलणार आहे हे आवडणारसुद्धा नाही आहे. मित्रांनो, व्हिडिओ नक्की बघा, कारण हे सत्य परिस्थिती आत्ता काय चालू आहे मार्केटमध्ये किंवा आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या बागांमध्ये हे तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, वर्षभर आपण आपल्या काजूच्या बागेची जोपासना करत असतो. अशा प्रकारे आपण काजूची स्वच्छता करतो, आपल्या कंपाऊंडची साफसफाई करतो. आणि मित्रांनो, काही लोक तुम्ही बघू शकता, आता इकडे बघा, हा लागलेला आहे वणवा. हा सर्वात मोठी मोठा संकट आहे कोकणातला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय आमच्या गावातले काही ग्रामस्थ वणवा विझवण्याचा प्रयत्न करतायत. त्याचबरोबर मित्रांनो, हा वणवा कंटिन्यू दोन दिवस चालू होता. मित्रांनो, एक एकवीस तारखेला सकाळी लागला होता. त्यानंतर आम्ही थोडा विझवला होता तो मित्रांनो. त्यानंतर परत रात्री अचानक चालू झालं. आणि हाही दृश्य तुम्ही बघता, हे बावीस तारखेचे सकाळचे दृश्य आहेत. तर हा पण मित्रांनो आमच्या गावातला ग्रामस्थांनी विजव विझवला आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात लाखोचे नुकसान झालेले आहे. तर मित्रांनो, याची सुरुवात झाली होती या ठिकाणी. तर मित्रांनो, काही लोक रोडने येता जातात, पण मित्रांनो काही व्यसन करणारे लोक असतात. तर मित्रांनो, या ठिकाणी अज्ञात व्यक्तीने सिगरेट फुंकून किंवा सिगरेट ओढून इथे टाकल्यामुळं हा वणवा गेल्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो, गावच्या ठिकाणी किंवा कोकणात असा कोणीही वणवा लावत नाही. तर एक दोघांनी बघितलं आहे मित्रांनो गाडीवर सिगरेट फुकत असताना. तर तुम्ही बघू शकता रोडच्या साईडून किती मोठ्या प्रमाणात हा वणवा गेलेला आहे. तर हा आम्ही विझवण्याचा प्रयत्न केला होता एकवीस तारखेला सकाळी नऊ साडेनऊच्या दरम्यान चालू झाला होता. त्यानंतर दुपारी आम्ही अकरा बाराच्या दरम्यान जाऊन विझवला होता गाव गा काही सात आठ लोकांनी. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इकडे वेंगुर्ला काजू आहे आणि जे हे बागायतदार आहेत तिने बघा ह्या एवढा पाणी आणून हा विझवण्याचा प्रयत्न केला होता. तरीसुद्धा मित्रांनो त्यांची अर्धी बाग, अर्ध्यापेक्षा मग जास्त बाग ही नुकसान झालेलं आहे.
त्याचबरोबर मित्रांनो हा आपला कंपाऊंड आहे. तर आपला कंपाऊंडसुद्धा वाचलेला आहे. तर मग तो थोडा एक साईडचा आपण जळालेला आहे, पण मित्रांनो आपण ते विझवला असल्यामुळे हे ह्याची वाढ थांबलेली आहे. नाहीतर मित्रांनो आणि इथे गवताचं प्रमाण कमी असल्यामुळे हे आपल्याला वाचवण्यात यश मिळालेलं आहे. तुम्ही बघू शकता या साईडला आमच्या बाजूच्या कंपाऊंडमध्ये काय अवस्था आहे ती. तुम्ही हा काजूचं झाड बघू शकताय. तर या काजूवर मित्रांनो आता काजूच्या बियांना सुरुवात झाली होती, पण त्याची आता काय अवस्था आहे हे तुम्ही बघू शकताय. तर मित्रांनो हा एक मोठा संकट आहे काजू वर येणारा. तर मित्रांनो जे लोक गाडीने येता जाताना सिगरेट पितात, हा तुम्हाला व्यसन करायचं तुम्ही करा, पण मित्रांनो एका जागी थांबा. तुम्ही सिगरेट फुंकताय, ती सिगरेट विझाली की नाही याची खात्री करा आणि मग तुम्ही पुढे जा. तर तुमच्या काही लोकांच्या चुकामुळं हे पंधरा ते वीस शेतकऱ्यांना याचा फटका पडलेला आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो लाखोचे नुकसान झालेले आहे. तुम्ही बघू शकता बिया कशा प्रकारे जळालेल्या आहेत. तर हा काजू हा झाड आहे खूप आगीला भित्र असल्यामुळे मित्रांनो ह्याला खूप प्रॉब्लेम होतात. त्याचबरोबर मित्रांनो आपल्या जंगलामध्ये इतर जनावरे असतात त्यांना याचा नुकसान होतो. त्याचबरोबर मित्रांनो या साईडला गावोगावी कुणाची गुरं गाई असतात, ते रानात चरायला जातात, त्यांना मित्रांनो त्रास होतो. आता या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात आग लागल्यामुळे जे गुरांना खाण्यासाठी गवत होतं ते पण मित्रांनो जळून संपलेलं आहे. तर मी हात जोडून विनंती करतो, तुम्ही व्यसन करा पण त्याचा त्रास दुसऱ्यांना होता कामा नये याची काळजी घ्या. तुम्ही बघू शकता मित्रांनो किती प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर आता मित्रांनो जस्ट बिया काढायला तयार झाल्या होत्या, पण वणवा गेल्यामुळे त्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर मित्रांनो याचा खूप मोठा परिणाम हा शेतकऱ्यांना भोगावा लागतो आहे. जे गरीब शेतकरी गावी राहून त्यांचा उदरनिर्वाह करतात त्यांना मित्रांनो खूप मोठा संकट हा आलेला आहे. तर हि ह्या हा वणवा मित्रांनो एकवीस तारखेला सकाळी नऊ वाजता चालू झाला होता. त्यानंतर दुपारी बारा ते एकच्या दरम्यान आम्ही जाऊन तो विझवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर वीस तारखेला रात्री सॉरी एकवीस तारखेला रात्री अचानक हा वणवा परत चालू झाला आणि बावीस तारखेला सकाळपर्यंत हा वणवा चालू होता. याच्यामध्ये दहा ते पंधरा शेतकऱ्यांची जी बागा आहेत ती जळून खाक झालेली आहेत. तसेच आंब्या आंब्याची झाडं होती, काजूची झाडं होती, व इतर जे जंगलात झाडं असतात त्यांचे नुकसान झालेलं आहे. आणि हा एक मित्रांनो एक संकट झालं. दुसरं संकट असं आहे मित्रांनो, आपण जे मार्केटमध्ये काजू घेऊन जातो तर आपल्या कोकणात आपल्या आजूबाजूच्या तालुक्या ठिकाणी जो रेट आहे तो आपल्या तालुक्या ठिकाणी रेट आहे की नाही याची तुम्ही मित्रांनो काळजी घ्या किंवा माहिती काढा. कारण प्रॉब्लेम असा आहे मित्रांनो, आपण वर्षभर आपली काजूंची जोपासना करतो, त्यांची स्वच्छता करतो, पण काही समाजाची लोकं आहेत जी आपण बागेत नसताना येऊन आपल्या बिया चोरून घेऊन जातात. तेच चोरीच्या बिया तालुक्याच्या ठिकाणी काही व्यापाऱ्यांना कमी पैशामध्ये देतात आणि ते व्यापारी त्यांचा प्रॉफिट ॲड करून ते कमी रेटने सेल करतात. याचा परिणाम जो खरा शेतकरी आहे व त्या काजूचा फायदा ज्या शेतकऱ्यांना मिळा मिळायला पाहिजे त्यांना तो मिळत नाही आहे. कारण मित्रांनो आता मंडणगडची परिस्थिती सांगतो तुम्हाला मी. खेड, चिपळूण, दापोली या ठिकाणी बाराशे रुपये के जी, बाराशे, अकराशे, हजार के जी या दर चालू आहे. तसेच शेकडा अडीचशे ते तीनशे काजूबीचा रेट चालू आहे. पण मंडणगडच्या ठिकाणी हाच रेट मित्रांनो आता हजार ते आठशे रुपये किलोने मित्रांनो गर जातो आहे मार्केटमध्ये. तर याचा मित्रांनो बाजूच्या किंवा आजूबाजूच्या तालुक्याच्या ला जो रेट आहे तो दोनशे ते तीनशे रुपयाने कमी हा मंडणगडमध्ये चाललेला आहे. तर मित्रांनो याचा जास्तीत जास्त नुकसान हा शेतकऱ्याला होत आहे. आणि काही लोक असे असतात, तुम्ही आता बघू शकताय किती नुकसान झालेलं आहे. तुम्हाला दाखवत आहे बघा काजूची काय अवस्था झालेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो काही जे लोक असतात पार्टी करायला जंगलात जातात, तिकडे बिअरच्या बाटल्या असतील, दारूच्या बाटल्या असतील, ते मित्रांनो ते फोडतात. पण मित्रांनो ते तुम्ही फोडू नका, तुम्ही करा, एन्जॉय करा, पण त्या तुम्ही सोबत घेऊन जा. कारण काय मित्रांनो, त्या फोडल्यामुळे जे शेतकरी असतात त्यांच्या पायात काच घुसणे किंवा जे आपले गुरं असतील, गाई बैल, यांच्या पायातून त्या काच घुसतात. तर मित्रांनो हात जोडून विनंती करतो परत ह्या साईडला तुम्ही बघू शकता ह्या दोन गायी बसलेल्या आहेत. बघा आता इकडे त्यांना चरण्यासाठी आजूबाजूला काहीच राहिलेलं नाही आहे. तर मित्रांनो ते आता फिरून फिरून आराम करतायत. ते बघू शकताय काय गुरांची अवस्था आहे. तर तुम्हाला मित्रांनो हा एक मोठा संकट चाऱ्याचा सुद्धा होतो. तसेच आंबे, काजू, इतर झाडं या वणव्यामध्ये संपून जातात. त्याचबरोबर मित्रांनो, आजूबाजूला रोड असतात तर त्याचासुद्धा नुकसान हा होत असतो. तर तुम्ही बघू शकता ह्या साईडला वणवा लागला आणि ह्या साईडला एक काजूची बाग आहे. तर मित्रांनो, त्या साईडला वणवा विझवल्यामुळे ह्यांची बाग वाचलेली आहे, नाहीतर हा जर वणवा इकडे पुढे आला असता तर ही बागसुद्धा संपली असती. तर ह्या ह्यामध्ये चाळीस ते पन्नास काजूची झाडं आहेत. तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आतमध्ये साफसफाई केलेली आहे. तर ह्या साईडला रोड असल्यामुळे खालच्या साईडला वणवा गेलेला नाही आहे. तर मित्रांनो, प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट करतो, सिगरेट पिता पिऊन झाल्यावर ती विझले की नाही याची तुम्ही खात्री करा, त्यानंतर तुमची गाडी पुढे घेऊन जा. तो बघून झाल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया जरूर मांडा. धन्यवाद.